मुंबईतून मेट्रोच्या उद्घाटनासाठी आता ते रवाना होत आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश माने यांनी.
अशा पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन जे आहे ते झालेलं आहे. हा भव्य दिव्य आणि ऐतिहासिक सोहळा आपण NDTVवर पाहिलात, पण मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सुद्धा मुंबईमध्ये मुक्कामी असणार आहेत. 2 दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर आहेत. मी तुम्हाला काही व्हिज्युअलमध्ये दाखवतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी आता त्या शामियानातून बाहेर पडल्यानंतर हे जे 3 हेलिकॉप्टर लागलेले आहेत त्या 3 हेलिकॉप्टरच्या माध्यमातून जे INS शिखराचा जो बेस आहे, जो हवाई दलाचा बेस आहे, त्या बेसवरती उतरणार आहेत आणि तिथून रस्त्याच्या मार्गाने जे आहेत ते राजभवनात जाणार आहे. राजभवनात गेल्यानंतर संपूर्ण जो वेळ आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीचा तो रिझर्व्ह ठेवण्यात आलेला आहे आणि मोदींच्या हस्ते हे पार पडल्यानंतर आता थोड्याच वेळात मोदी जे आहेत ते मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत आणि मुंबईच्या दिशेनं रवाना होत असताना हे जे 3 हेलिकॉप्टर, सॉरी मी तुम्हाला सांगतो 4 हेलिकॉप्टर आहेत, हे 4 हेलिकॉप्टर जे मी तुम्हाला दाखवतो, ह्या 4 हेलिकॉप्टर्सच्या माध्यमातून उड्डाण करून INS शिखराचा जो बेस आहे त्या बेसवरती पोहोचणार आहेत आणि तिथून रस्ते मार्गाने जे आहेत ते साऊथ दक्षिण मुंबईतून ते राजभवनावर जाणार आहेत आणि त्यानंतर पूर्ण जो वेळ आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रिझर्व्ह ठेवण्यात आलेला आहे. उद्याचा जो कार्यक्रम आहे तो दुपारनंतर सुरू होणार आहे आणि त्यावेळेला पुन्हा पंतप्रधान मुंबईमध्ये दिसतील. मुंबईसाठी त्यांनी यावेळेला पूर्ण 2 दिवस जे आहेत ते दिलेले आहेत. आपण संपूर्ण कार्यक्रमांचे अपडेट सतत घेत राहणार आहोत. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन नुकतंच पार पडलेलं आहे आणि यावेळी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा स्वदेशीचा नारा दिलेला आहे. अनेक मुद्द्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हात घातलेला आहे. त्यामध्ये स्वदेशी मेट्रो, विमानतळ, त्याचबरोबर वाढवण बंदर अशा विविध विकास प्रकल्पांच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाष्य केलेलं आहे. इतकंच नाही तर महाविकास आघाडी सरकारवर त्यांनी जोरदार निशाणा देखील साधला. महाविकास आघाडी सरकारनं मेट्रोचं काम थांबवलं नसतं तर यापूर्वीच मेट्रो ही धावली असती असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले.